न्यू जनरेशन प्री स्कूल यांच्या अंतर्गत आज बदलापूर शहरामधील न्यू जनरेशन प्री स्कूलच्या विद्यार्थ्यांना पर्यावरण पूरक शाडू गणपती कसा बनवायचा याचं मार्गदर्शन शिबिर आज आयोजित करण्यात आलेलं आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. लहान वयातच मुलांवरती आपल्या संस्कृतीचे संस्कार व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर पर्यावरणाशी त्यांचं नातं जोडलं पाहिजे, याचीच मोहीम जे आहे सध्या न्यू जनरेशन प्री स्कूल यांच्या अंतर्गत सुरू आहे आणि खूप सुंदर असा प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे. अर्थात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे चिंतामणी क्रिएशन, तर चिंतामणी क्रिएशन यांच्या सौजन्याने जे आहे या मुलांना हा पर्यावरण पूरक शाडू मातीपासून गणपती कसा बनवतात याचं प्रशिक्षण आज या ठिकाणी दिले जाते. तुम्हाला ही मोहीम किंवा तुम्हाला हा जो संकल्प आहे यांचा कसा वाटतो आहे, उपक्रम कसा वाटतो आहे, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. आपण आता सध्या जर बघत असाल तर हे चिमुकले जे आहेत या ठिकाणी त्यांच्या पालकांसोबत शाडू मातीपासून गणपती कसं बनवला जातो हे शिकवत आहेत आणि खरंच साच्यामधून जे आहे त्यांना अतिशय हुबेहूब सुंदर सुरेख मूर्ती जी आहे त्यांनी या ठिकाणी घडवलेली आहे. इथे आपण जर बघत असाल आता तर फक्त चिखलाच्या गोळ्यापासून सुंदर गणरायाची मूर्ती कशी बनते ते आता या ठिकाणी शिकवले जाणार आहे मुलांना. त्याचबरोबर पॅरेंट्स देखील जर बघत असाल तर छान सहभागी झाले, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार सर, कसं वाटतंय न्यू जनरेशनचा हा जो उपक्रम आहे तो?
नमस्कार. एकदम छान वाटतंय. लहान मुलांना मुलीच म्हणजे या वर्कशॉप मधून गणेशांचं मूर्तीचं घडवणं हे संस्कार घडवतात आणि मुलांचे नात मुलांचं मातीचे नातं एकदम घट्ट होतं आणि मुलांना त्या संस्कृती, आपली हिंदू संस्कृती याच्याबद्दल पूर्ण आपल्याशी माहिती होते.
बरोबर, नक्कीच, छान. अर्थात जर बघत असाल तर पॅरेंट्स जे आहेत ते देखील इथे आपल्याला बघायला मिळतात. काही पॅरेंट्सशी आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार.
काय तुम्ही जेव्हा लहान होतात तेव्हा कधी गणपती बनवलेले शाडू मातीपासून?
नाही, फार कमी, पण आता खूप चांगलं वाटतं की मुलांसोबत बनवायला मिळतंय गणपती आणि मुलांना पण समजतंय की म्हणजे कसं आपण गणपती मूर्ती तयार होते.
छान
ही चांगली कल्पना आहे, खूप चांगली कल्पना आहे.
तयार होते. एक कुठेतरी दैनंदिन जीवनापासून तुम्हालाही विरंगुळा या ठिकाणी मिळतो आहे.
हो, सेम.
छान. काय नाव तुझं?
नाव सांग.
नाव सांग.
जालंग.
बोलला काय? तुझं नाव काय मॅडम?
भाविशा परमार.
बघ हो ना, छान बोलले, तू पण बोला का?
नाव सांग. नाव सांग.
जालंग.
छान. तर पॅरेंट्स मध्ये देखील, पालकांमध्ये सुद्धा आपल्याला एक वेगळाच उत्साह जो आहे या ठिकाणी बघायला मिळतोय. मॅडमशी बोलूया आपण. हाय मॅम, कसं वाटतं आहे आज या ठिकाणी हा जो शाडू माती पर्यावरण पूरक शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे?
हॅलो. खूप एक्साइटिंग वाटतंय आणि मुलांना सुद्धा काही नवीन काहीतरी म्हणजे आणि इको फ्रेंडली गणपतीचं महत्व पण कळतं मुलांना.
तर यंदाच्या वर्षी जे सर्वच गणपती बाप्पा बनवायचे शिकले तर बाकीचे जे गणपती असतात, जे घातक असतात पर्यावरणासाठी, ते अर्थात कोणीच घेणार नाही. अ, खूप इथे एक चिमुकली आहे, आपण इथून बघूया हिच्याकडे. तिच्या अ, चेहऱ्यावरचा आनंद तर आपण विकत घेऊ शकतच नाही. पिल्लू, काय नाव तुझं? काय? किती वर्षाची आहे ही?
अडीच.
अडीच वर्षाची आहे.
हो.
अरे वा, म्हणजे एकदम Nursery play play ग्रुपलाच असेल.
अस्मी Paranjpe. Play group, play group.
कसं वाटतंय तुम्हाला आज?
मस्त, छान उपक्रम राबवलाय न्यू जनरेशन प्री स्कूलने. मुलांना जरा हो ना.
क्यूट आहे. काय नाव तिचं?
अस्मी परांजपे.
छान, हसमी आहे, खरंच हसमुख आहे. कसं वाटतंय आज?
खूप छान वाटते, काहीतरी नवीन.
कसं वाटतंय?
हा.
सगळेच पॅरेंट्स जे आहेत या ठिकाणी आपण बघतोय की अ, सगळ्यांमध्येच एक वेगळा उत्साह आपल्याला बघायला मिळतो आहे. न्यू जनरेशन जसं नाव आहे या प्री स्कूलचं, त्याच पद्धतीने जे आहे इथे मुलांवरती संस्कार आपल्याला होताना दिसत आहेत.
अभी जो बीच में जो सारे खड़े एक साइड में हो जाओ और ये दादा यहाँ पे देखो, यहाँ पे सब लोग यहाँ पे देखो, माइक के यहाँ पे ये दादा यहाँ पे ये स्टेप बाय स्टेप आपको बताएंगे.
तर अ, आपण
अगर किसी का समझो भाई है तो हाथ ऊपर करके बोल दीजिए, तो वहां पे आके बताएंगे वो. कोई घाई नहीं करना है और साइलेंस रखेंगे, जितना ज्यादा साइलेंस रखेंगे उतना अच्छा होगा, ठीक है.
तर आपण आता हा गणपती कसे बनवत आहात ते बघतो आहे.
तो हम लोग स्टार्ट करते हैं अभी. तो गणपति जी के नाम से हम लोग शुरुआत करते हैं. गणपति बाप्पा. तो अभी जो क्ले रखा है आपके सामने, जो ड्राई क्ले, वो हाथ में लो ऐसे और थोड़े ऐसे करो, जैसे वो हाथ में ये करो, क्योंकि वो जो वेट क्ले है ना, वो हाथ में लेंगे तो छिटक जाएगा. इसके लिए पहले ड्राई क्ले लगाओ, हाथ में घुमाओ.
मॅडम, बच्चों को करने दो. यस, बच्चों को करने दो.
जितना ज्यादा बच्चे करेंगे उतना अच्छा रहेगा बच्चों के लिए ये क्वेश्चन.
तर आपण आता बघत आहात या ठिकाणी जे आहे गणपती बाप्पा कसा बनवायचा याचं प्रशिक्षण जे आहे विद्यार्थ्यांना दिलं जात आहे.
अभी दादा आएंगे हर एक जगह पे, वो हमको ये जो मोल्ड है वो हमको जोड़ना है, तो एक एक जगह पे आएंगे.
विद्यार्थ्यांसोबतच पालकांमध्ये देखील एक वेगळा उत्साह आपल्याला बघायला मिळतो आहे. प्रत्येकाला जे आहे जागेवर जाऊन शिकवले जाते की गणपती बाप्पा जो आहे साच्यामधून कसा बनवला जातो.
साइलेंस रखिए, बच्चों को बोलिए साइलेंस करना है,
स्वतःच्या इथल्या ट्रस्टी आहेत, प्रिन्सिपल आहेत, अ, ते स्वतः प्रत्येक मुलाला जे आहे तिथे शिकवतायत, गाईड करतायत. ज्या ठिकाणी मुलांच्या हातामध्ये मोबाईल असतो तिथे आज मुलांचे हात मातीने रंगलेले आहेत.
पूरा नहीं करना है, फ्रंट ओपन रखिए, पूरा नहीं करना है.
निखिल सर,
पूजा टीचर इधर एक जण सर
गणेश पूर्ण नाही लावायचे ना साचा, पूर्ण लावतात सर्व, पूर्ण नाही लावायचे.
लाईव्ह आहे तुमचं.
सरांना पण.
ओम सरांना सांग लाईव्ह फाईल घेत आहेत या.
तर बघा, आपण बघत आहात सुंदर सुंदर अ, मूर्ती ज्या आहेत तिथे या ठिकाणी आता बनवल्या जाणार आहेत, घडवल्या जाणार आहेत आणि पॅरेंट्स देखील तेवढेच उत्साही आहे. खरं तर ज्या जनरेशन मध्ये सध्या हातामध्ये मोबाईल असतो त्या जनरेशन मध्ये न्यू जनरेशन प्री स्कूलने जे आहे शाडू मातीपासून गणपती बनवण्याचं प्रशिक्षण सध्या हाती घेतलेलं आहे.
हे बघा, असं लावायचं असा दोन पाच फ्रंटचे दोन पाच असं लावायचे, बॅक पोर्शन नाही लावायचं. हे बघा सर्वांनी असं लावायचं साचामध्ये,
तुम्हाला हा उपक्रम कसा वाटतो आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. अर्थात आपल्यासोबत ट्रस्टी असणार आहेत मनाली गाडगे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅम.
नमस्कार.
खूप खूप कौतुक खरं तर तुमच्या प्री स्कूलचं आणि तुमचं सर्वांचं, कारण ज्या वयामध्ये मुलांच्या हातात मोबाईल असतो तुम्ही आता सध्या दाखवून दिलं की शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणपती बनवायचं शिक्षण आपण काय बोलाल तुमचं?
साचा असा असा लावायचा साचा, बॅक पोर्शन नाही लावायचं तो लास्टला. आता हे असंच लावायचं आणि असं ठेवायचं समोर, बरोबर आहे.
खरंच खूप छान वाटतंय आणि सगळ्यात पहिले तुमचे आभार की तुम्ही आम्हाला धन्यवाद दिला.
समोर ठेवून द्या,
आजकालच्या मुलांना एवढं सोफिस्टिकेटेडच्या नावाखाली किंवा एटिकेटच्या नावाखाली रिझर्व केलं जातं की त्यांना मातीत हात घालताच येत नाही.
असा साचा लावून असं समोर ठेवून द्या. डोकं तुमच्याकडे पाहिजे गणपती बाप्पाचं,
त्यांना बागकाम काय आहे, मातीकाम काय आहे हे माहीत नसतं.
समोर डोकं समोर पाहिजे आणि असा ठेवून द्या, असा तुमच्या समोर असा ठेवा,
मुलांना शिक्षण असं द्यावं की जे त्यांच्या पुढे भविष्यासाठी पण उपयोगी पडलं पाहिजे. जी आपली गांधींपासून जी संकल्पना आहे महत्वाची, तीच घेऊन आम्ही ही शाळा चालवतो की मुलांना एकतरी कला अवगत व्हावी.
उभा ठेवायचा नाही, असा ठेवा. गणेश सर्वांचं लावून झालं का? सर्वांचं
हे खूप लहान वय आहे, हे मिळणारं खूप छान आहे.
बरोबर.
दाखवतो ना, असं लावायचं.
जर ह्या वयात त्यांच्यामध्ये आवड निर्माण झाली तर ती आवड पालकांनी पुढपर्यंत जोपासली पाहिजे.
सर्वांचं लावून झालं. बघा, जर सायलेन्स नाही ठेवला ना, अगर शांति नहीं रखी गई तो आपका गणपति ठीक से बनेगा नहीं, तो थोड़ा साइलेंट रहेगा तो अच्छा रहेगा.
म्हणजे शाळा शिकवून उपयोग नाही, पालकांचं पण सहकार्य गरजेचं आहे. म्हणून आम्ही कार्यशाळा अशा ठेवतो की जिथे पालक पण इन्व्हॉल्व्ह होतील आणि त्यांनाही कळेल की आपल्या मुलाला काय आवडतंय.
तर आता सध्या आपण बघत आहात पालकांचा देखील प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे.
सबने जॉईन किया, सबने सबने किया जॉईन, जैसे दिखाया था वैसे
सरांशी आपण बोलूया. नमस्कार सर, अ, तुमचंही खूप खूप कौतुक, कारण या वयामध्ये लहान वयापासून मुलांना संस्कार जे घडवण्याचं काम आपल्या शाळेमध्ये सुरू आहे.
नमस्कार.
आज काय बोलाल, काय माहिती?
Ma'am, first of all, of all very thankful to Nilesh Tamlare who has arranged this uh, wonderful uh, event, and uh, we are very thankful to madam also because इनका ही सब then है, इनका ही सब आइडिया है ये सब काम का.
हाथ में क्ले लेना है, वेट clay थोड़ा सा लेना है, थोड़ा सा, और ऐसा उसका छोटा सा लड्डू करना है, थोड़ा लेना है, ज्यादा क्वांटिटी में नहीं, थोड़ा थोड़ा और ज्यादा लेना है. एक लड्डू का साइज होता है, जैसे मोती चूर का लड्डू होता है जो
छान
काम का आइडिया सर मेरा है, लेकिन हम लोग मिलके एक फैमिली के जैसे ये रन करते हैं.
मार्केट उतना, हाँ उतना थोड़ा करना है, थोड़ा होता है.
सो That's why आज हम लोग बच्चों के अंदर वो डालने की कोशिश कर रहे हैं.
मॅडम, कसं दिसतंय की आपण अ, जे आहे पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचं शिक्षण घेतलं पाहिजे?
ये देखिए, ये देखिए ऐसा करना है, देखिए सिलेंडर टाइप में
मॅडम, पर्यावरणपूरक गणपतीच्या मागे आमची संकल्पना मातृदिनाची आहे.
ऐसा करना है, देखिए यहाँ पे देखिए सिलेंडर टाइप में करना है, सिलेंडर टाइप में,
मुलांना जेव्हा गणपती बनवतील, ऍक्च्युली बाप्पा ही मूर्ती स्वरूप त्यांना माहिती आहे. तो बनवल्यानंतर त्याच्यात किती एफर्ट्स लागतात, मातीत हात घातल्यानंतर आपल्याला किती वेळ ते करावं लागतं, हे सगळं केल्यानंतर त्यांच्यामध्ये एक आत्मीयता निर्माण होते.
सिलेंडर टाइप
बरोबर.
मग त्यांना आम्ही सांगतो की बघा आता तुम्हाला हेल्प कोणी केली आहे, मम्माने केलं.
में करना है साइड में काम के लिए
छान,
तुम्हाला लागल्यावर काय होतं, मम्मा किंवा आईचं नाव घेतं.
अगदी बरोबर.
कुठली ठेच लागली तरी आपण म्हणतो अगं आई ग.
सब लोग ऐसा करने के बाद ऐसे ऊपर करिए सब लोग.
मग ही आई आपल्याबरोबर बाप्पा काही चोवीस तास बाजारात येऊ शकत नाही.
हाँ बस, हाँ बरोबर
तो एक सहवास आहे, पण त्याला आपण टच करू शकत नाही, त्याला आपण मिठी मारू शकत नाही, समजून घेऊ शकतो.
झालं. इकडे एवढ्या क्वांटिटी मध्ये
पण आई आपल्याबरोबर देवाने निर्माण केलेली फिरते.
हो गया सबका.
तर ह्या आईची पूजा करा. आईचाच नव्हे तर आजकाल जमाना बदललाय, आजकाल बाबा पण पॉटी क्लिअर करण्यापासून
यहाँ पे तिकडे बघा,
नक्कीच.
मुलांना भरवण्यापासून सगळं करतात.
आप कॉल दो, अगर आपका हो जाएगा तो कॉल देना, फिर नेक्स्ट आगे बढ़ेंगे हम लोग.
तर आई बाबा घरच्यांचा आदर करा, त्यांची पूजा करा आणि ऍटलीस्ट त्यांच्यासमोर नतमस्तक व्हा.
अभी ये करने के बाद नेक्स्ट स्टेप बता रहे,
न्यू जनरेशन जे आहे प्री स्कूल या स्कूलचं नाव आहे आणि जरी नवीन संकल्पनेतून चालत असलेली ही शाळा असली तरी सुद्धा आपले संस्कार आणि आपलं जे मातृत्व आहे, आई वडिलांची ओळख आहे, ती नेहमी मुलांच्या हृदयात राहावी यासाठी आपल्याला आता या ठिकाणी प्रयत्नशील असलेली ही शाळा दिसते.
ऐसा रख दीजिए, ऐसा ऐसा सेंटर में, सेंटर में रखिए ऐसा.
अ, तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत आमच्या माध्यम सांगत चला, तुम्हाला कसं वाटतंय तेही नक्की सांगत चला.
जो सिलेंडर बनाया है वो हम लोग ऐसे सेंटर में रखिए.
धन्यवाद मॅम. छान. अ, निमेशजी जनवाड सर,
त्या साईडचे पॅरेंट्स नाहीत का बघत त्या साईड
सगळ्यांचे पण मनापासून
धन्यवाद मॅम.
वहाँ
खूप छान. खूप खऱ्या अर्थाने मातृदिन या ठिकाणी सेलिब्रेशन झालेलं आपल्याला आज दिसतो आहे.
यहाँ पे देखिए ऐसा रखिए मोड़ में.
अ, चिंतामणी क्रिएशन च्या माध्यमातून जे आहे निमेशजी जनवाड सर,
गणेश गणेश तिकडे बघ, गणेश तिकडे बघ, असं ठेवायला सांगतो मी, सांगितलंय. त्या साईडचे पॅरेंट्स बघत नाही तिकडे, ते इन्स्ट्रक्शन तिकडून फॉलो करायला सांग. मॅडम मॅडम त्या साईडचे पॅरेंट्स आहेत ना ते इकडे
खूप सुंदर जे आहेत लहान लहान मुलं
आमचे
इन्स्ट्रक्शन फॉलो नाही
खूपच सुंदर.
ट्रस्टी सुद्धा मॅडम मुलांबरोबर बसून त्यांना
करत.
हा,
शिकवत आहेत. ते बघा आमचे भावी ट्रस्टी, की आमचे
वा छान.
यहाँ पे देखिए ये कॉर्नर वाले ऐसे रखा, सब लोग ने ऐसे रखा
भावी ट्रस्टी हे दोन, पण ते स्वतःही उत्साहाने तेवढे सहभाग करतात, म्हणून आम्हाला हे
शिकवतायत.
रखा.
खूप बरं वाटतं.
मस्त. म्हणजे संपूर्ण टीम जी आहे न्यू जनरेशन प्री स्कूलची, ती पूर्ण टीम याच्यामध्ये सहभागी झालेली आहे.
अभी हाथ में वो मिट्टी लगाना है, ड्राई मिट्टी लो हाथ में, ऐसे लगाओ जैसे हम लोग ने पहले किया था ना, ऐसे ड्राई मिट्टी लो हाथ में
खरं तर यामध्ये आज टीचर आणि पॅरेंट्स सगळे मिक्सअप झालेले आहेत.
और उसमें ऐसे प्रेस करो अभी अंदर स्लोली स्लोली. और एवरी टाइम अगर आप प्रेस करते हैं ना तो ड्राई मिट्टी में हाथ लगाते रहिए, नहीं तो वो हाथ
छान,
फोटो काढण्यापेक्षा दुसऱ्याच्या पण मुलाला
आपका ये हो जाएगा, वेट हो जाएगा.
खूप छान.
ऐसे प्रेस करना है, ऐसे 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 प्रेस करिए और हर बार वो जो ड्राई क्ले है वो हाथ में लेते रहिए थोड़े थोड़े,
मॅडमला पण आनंद येतो आहे सगळ्यात.
अच्छे से प्रेस करना है ऐसे.
ऍक्च्युली पॅरेंट्सनी देखील लहान अ, असताना ये इकडे राहू.
तर अ, चिंतामणी क्रिएशनचे अ, सर्वे सर्वा आपल्यासोबत असणार आहे निमेशजी जनवाड, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर. खूप सुंदर संकल्पना या ठिकाणी खरं तर न्यू जनरेशनने आणली आणि अर्थात आपण आपल्या माध्यमातून ती पूर्ण होते आहे.
धन्यवाद.
काय बोलाल, कसं वाटतंय आज?
अ, सर्वांना सर्वप्रथम येणाऱ्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, चिंतामणी क्रिएशनच्या संस्थेच्या माध्यमातून लाखो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती परदेशात तर पाठवत असतात आणि त्याची सर्वत्र बातमी संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात होतच असते. आज बदलापूरमध्ये हेंद्रापाडामध्ये pre new generation pre school आहे, त्या शाळेमध्ये माझी मुलगी देखील शिकते आणि कुठेतरी व्यवसाय करता करता एक सामाजिक बांधिलकी असणं फार गरजेचं आहे. तर ते सामाजिक सामाजिक बांधिलकी लक्षात घेता आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सव कसा साजरा केला जाऊ शकतो, निसर्गाचा निसर्गाची हानी कशी रोखू शकतो, या अ, संकल्पनेतून आज प्री जन न्यू जनरेशन प्री स्कूल यांच्या माध्यमातून हा जो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याचा जो अ, उपक्रम ठेवण्यात आलेला आहे, त्यामध्ये छोटासा हातभार म्हणून चिंतामणी क्रिएशनची टीम आम्ही त्यांना सपोर्ट करतोय. अ, त्या गणेश मूर्ती कशा बनवाव्यात आणि संपूर्ण नियोजन अ, केलेलं आहे. अ, सर्वप्रथम मी स्कूलचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपले बदलापूरचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो की ही जी सामाजिक बांधिलकी जपणारी जी बातमी आहे जी तुम्ही सर्वत्र दाखवत आहात, कुठेतरी याचा अ, समाजात नक्की नक्की अ, चांगली अ, हे जाईल. तर या दृष्टिकोनात आम्ही हा कार्यक्रम करतो आणि अ, खूप छान वाटते. लहान मुलं गणपती बनवतात, खूप आनंद वाटतो. अ, बस एवढंच.
धन्यवाद. अर्थात अ, युवा उद्योजक जे आहेत आपल्या सोबत आहेत आता सध्या आणि खूप सुंदर संकल्पना जी आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते आहे.
पेरेंट्स जिनको नहीं समझ में आ रहा है, प्लीज आप पूछिए, डरिए मत.
ये देखिए यहाँ पे गाइड नहीं करना का.
और बच्चों को मिट्टी में हाथ लगाने दीजिए. सीनियर के पेरेंट्स बच्चों को हाथ लगाने दीजिए. हाँ हाँ हाँ, सानू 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 सानू, पापा को दर्द होगा बेटा. जी जी. सानू, आपको खाना कौन देती है?
काय बोलाल आज, अ, कसं वाटतं आहे, काय माहिती द्याल?
अरे नहीं, आपको खाना, आपल्याला जेवण कोण देतं मामी?
नाही बोलणार आज? हरकत नाही. अ, आपण बघत आहोत गणपती कसे म्हणतायत ते.
मम्मी. लागला की लागला आपल्याला की आपण काय म्हणतो? अपने को दर्द होता है तो क्या क्या बोलते हैं हम लोग?
क्या बोलना था?
क्या बोलतो आपण अवतारे? काय बोलतो? आता तुमच्या समोर काय है? आपके सामने क्या है ये? सी इन फ्रंट क्या है आपके? क्या है? बाप्पा. बाप्पा है ना? बाप्पा आपके साथ मार्केट आते हैं क्या? हाँ मीर मीर, ए वीर, बाप्पा तुझ्या बरोबर मार्केटला येतात का?
सर, यांचा पण चेहरा घ्या ना.
येतात. बर, मग तुला आग लागलं की तू आईकडे जातो की बापाकडे जातो? आईकडे. कुठे जातो ना? आणि बाप्पाला काय सांगतो? मला चांगली बुद्धी दे, मुझे अच्छी सोच दो. किसके पास मांगते? तो ये अच्छी सोच कौन सिखाता है? मम्मा सिखाती है. तो मम्मा को किसने बनाया? भगवान ने. भगवान डेली आपके साथ आते हैं हर जगह. हाँ, बिना भगवान के हम लोग तो सांस भी ना ले पाए, लेकिन क्या आप उनका हाथ पकड़ सकते हो? है ना, वो एक एहसास है. तो ये एहसास भगवान ने आपके अंदर माँ बनने के बाद डाला है. उससे पहले हमको लगता था क्या प्यार था, लेकिन जो माँ का प्यार होता है वो माँ बनने के बाद आपके अंदर आया, चाहे यशोदा माँ हो चाहे देवकी हो. तो आज बच्चों को आपको thank you बोलना thank you बोलना सिखाना है. ओके, मम्मा को ही नहीं, घर में जो जो बच्चों के लिए एफर्ट्स ले रहे हैं, चाहे पापा हो, चाहे दादा हो, चाहे दादी हो, उनका रिस्पेक्ट सिखाना है. सो एवरी टाइम आप उनको बताओगे कि आपने क्या बनाया था, वो हम है, तो हमें पलट के जवाब. मैनरिज्म सिखाते वक्त उनको याद दिलाओ, back knowledge is always good to understand.
आपण या ठिकाणी देखील बघत आहात की अ, खूप सुंदर जे पर्सनली सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवले जात आहे. पण आता सगळेच विद्यार्थी जे आहेत सर्वांकडेच बघतोय आपण. <laughs> बोला ना, कसं कसं वाटतंय आज मुलांना शिकवताना? तुम्ही देखील प्रत्येकाला पर्सनली जाऊन जे आहे जागेवर सांगताय, कसं वाटतंय आज?
ये देखिए, यहाँ पे ऐसा हो गया दूसरा एक्सिस
नाही, आपलं चांगलं वाटतं इकडं. तरी मी पण लाईक कसं आहे, मी पण जास्त येत नाही मी आज.
बहुत ज्यादा एक्सिस लेके लगाना है, मतलब
हरकत नाही, पण छान अ, एक वेगळा अनुभव जो आहे या ठिकाणी शिकायला मिळतो आहे.
हो जाएगा. एक्सिस क्ले ही लगाना है.
आणि यांच्यापेक्षा जास्त सगळ्यात जास्त जे पॅरेंट्स आपल्याला हॅपी दिसत आहेत.
तो पहला क्ले किया तो उसके लिए सारा किया.
कसं वाटतंय ते?
एक्सिस क्ले मत लगाओ, अगर लगा है एक्सिस क्ले तो
तर अ, प- आपण बघत आहात की सगळेच अ, जे मुलं आहेत एक अगदी हॅपी झालेले आहेत. तिथे सगळे चिमुकले जे आहेत त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद दिसतोय. मातृदिन जो आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणी सा- साजरा होताना आपल्याला दिसतो आहे. आणि मातृदिन म्हटलं तर फक्त आईच नाही तर वडिलांचा देखील आपल्याला इथे सहभाग दिसतो आहे.
ठीक आहे सर. काय बोलाल, आज मुलांचा उत्साह बघून कसं वाटतं आहे?
मला माझं बालपण आठवलं याच्यामध्ये.
वा, खूप छान.
Like as a artist, like लहानपणी मला सुद्धा ड्रॉइंग, क्राफ्ट ह्याच्यामध्ये खूप आवड होती.
बरोबर.
पण हे असं कधी लाईक, कारण की हे सगळं मटेरियलला लाईक खूप जास्त पैसे लागतात, कारण की म्हणजे वन टाइम यूज साठी एवढं नाही, पण सरांच्यामुळे हे सगळं आता ह्यांना ह्यांना हे आता नाही आठवणार, पण हे जेव्हा मोठे होतील तर तेव्हा त्यांना आठवेल की अरे हा, आपण पण हे बनवलेलं आहे.
मोठे होते.
आणि मूर्ती पण एवढ्या गोड आहेत आणि त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते पण एवढं गोड आहे. लाईक छोटे छोटे मुलांना बघून मला सुद्धा माझं बालपण.
तुम्हालाही तुमचं बालपण आठवलं का? आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर.
यहाँ पे देखना, जो एक कॉर्नर है ना, ये ये कॉर्नर है, वहां पे लगाइए क्योंकि।
स्वप्नालीसह भेटूया अशाच काही माहितीसोबत पुढच्या बातम्यांमध्ये. धन्यवाद.